नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण एक नवीन विषय घेऊन येत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने. आपण थेट आता एरिया दाखवा, पहिला एरिया दाखवा चंदन, चंदन पहिला एरिया दाखवा.
ठुमकिट धुमकिट कदानी धुमकिट नटना घर नट धुमनट पर्वत उभा उत्तुंग नभा घुमतो मृदुंग.
हे
पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
रंगभवनचा रस्ता इकडं आणि इकडं हे जे झेडपी आहे, झेडपीचे जे दुकान आहेत. आणि आता तुम्हाला महत्वाचा दाखवतो, इथं काँग्रेस भवन आहे. आपण आता काँग्रेस भवन मध्ये जाणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची रणनीती कशी असणार आहे, काय असणार आहे, एकदम आपण सगळं जाणून घेणार आहे. चला चंदन, यांची रणनीती कशी असणार आहे आपण बघून घेणार आहे. काँग्रेस भवन पशी आलेलो आपण आता. बघा, काँग्रेस भवन पशी अं, गर्दी नाही, पण जे आपले खासदार आहेत सोलापूरचे प्रणितीताई शिंदे, यांनी सगळ्या लोकांना, सगळ्या नगरसेवकांना सांगितलेलं आहे की तुम्ही इथं यायचं नाही काँग्रेस भवनला, डायरेक्ट आपल्या प्रभागात जायचं आणि तिकडे जाऊन प्रचार करायचं, असं आम खासदार प्रणितीताई शिंदेंनी सांगितलेलं आहे. आपण बघताय, चंदन या इकडं या, बघा, म्हणजे इथं कोणीही नाही, जे ते आपल्या प्रभागामध्ये आहेत. आणि एकूण एक्कावन्न तिकीट काँग्रेसने घेतलेलं आहे आणि काय वीस असतील, दहा एकवीस तिकीट त्यांनी अं, जाहीर केलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीस अजून त्यांच्याकडे बाकी आहेत. हे लोक स्विंग मध्ये आहेत, म्हणजे सायलेंट मध्ये आहेत, असं समजून आपल्याला चालणार नाही की ह्यांच्याकडे अजून तीस तिकीटं बाकी आहेत. त्याच्यावर सोलापूर शहराचं गणित ठरणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया आपल्यापाशी अं, कशी रणनीती असणार आहे. राजाभाऊ आहेत आपल्या इथं.
ए, ना भाऊ.
राजाभाऊ इकडे या.
ए, ना.
ए, राजाभाऊ इकडे या. असं नाही, असं नाही, तुम्ही सांगा, तुम्ही किती वर्ष झालं काँग्रेस भवन मध्ये काम करता?
हं? मी पंधरा वर्ष झालं काम करायला.
काय वाटतंय तुम्हाला?
कशाचं?
म्हणजे आता सध्याला भाजप एवढं अं, गजबज दिसतंय भाजपाकडं आणि काँग्रेसकडे जरा कमी दिसतंय.
हम्म. हा, मला वाटतं, मला असं वाटतं की भाजप कार्यालय नाही, मंगळवार बाजारमधलं दुकान वाटतंय.
काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?
फुकटचं म्हणलं तर लोक येणारच की. तुम्ही गांभीर्यच घेतलं नाही इलेक्शन फ्री, कोण तर फॉर फ्री मध्ये ठेवताय का? मग म्हणजे तुम्हाला इलेक्शन गांभीर्यच नाही. कोण बी आओ घेऊन जाऊ, कोण बी आओ घेऊन जाऊ, असं कुठलं पद्धत आहे का?
खरोखर म- काँग्रेसनी जे आहेत त्यांचा फॉर्म घेऊन जाताना अं, काँग्रेसचा की पैसे घेतलेले आहेत आणि खरोखर अं, तिकडं भाजपनी पैसे घेतलेले आहेत आणि ह्यांनी अं, पैसे नाही घेतले भाजपवाल्यांनी, पण हे पैसे घेऊन सुद्धा ह्यांच्याकडचे फॉर्म गेलेले आहेत. एवढं म्हणजे राजा भाऊ, स्विंग मध्ये आहे असं वाटतंय का काँग्रेस?
सिंगमध्ये नाही, मग पैसे देऊन आम्ही पैसे देऊन दोनशे लोक घेतो, मग निष्ठावून घेतला ना आमच्याकडे. असं नाही फुकटचे येऊन काय तर उगा फोटोशूट करण्यासाठी आले नाहीत. इलेक्शनला थांबण्यासाठी आम्ही लढणारच, यासाठी लोकांनीच गरज गरजून घेतले ना आमच्याकडे.
गरजू लोकांनी ह्यांच्याकडनं तिकीट घेतलंय म्हणजे एका शिपायाचं, म्हणजे ते काँग्रेस भवनचे शिपाई आहेत, ह्यांची तळमळ मला सांगा, गजबज का बरं दिसत नाही काँग्रेस भवन मध्ये?
पैसे भरून आम्ही स्पष्ट सांगितलंय की आता आमचं आपल्या वातावरण असं असं असल्यामुळे आपल्या आपल्या प्रभागात आपण ओम टू ओम करा. काँग्रेस पक्षाचा प्रचार कुठलाही उमेदवार सुद्धा त्यांचं काम करून आपल्याला काँग्रेस निवडून आणण्यासाठी काम करा. उगा इथं येऊन ऑफिसमध्ये बसू नका.
खरंच बरोबर आहे, ऑफिसमध्ये बसू नका, ज्या त्या आपल्या आपल्या प्रभागामध्ये जायला पाहिजे, प्रचार करायला पाहिजे आणि सोलापूरकरच्या सोला ज्या त्या प्रभागातले जे नागरिक आहेत त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी ठेवून त्यांना अं, सांगायला पाहिजे, असं राजूचं म्हणणं आहे आपल्या. खरंच मी काय म्हणतो, हे लोक हे लोक पैसे देऊन फॉर्म दिलेले आहेत, यांना कमी समजाना समजायचे काय गरज नाहीये असं मला तर वाटतंय. पण तितकंच तितकंच खरं आहे की जे आपले केंद्रीय गृहमंत्री आहेत सुशील कुमार शिंदे साहेब, यांना सुद्धा कमी लेखून चालणार नाही. की खरंच सांगतो, काँग्रेस स्विंग मध्ये आहे म्हणजे ते शांत नाहीये, म्हणजे श- शांत आहे ते, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये जसं सुशील कुमार शिंदे एवढे अं, सोलापूरचं राजकारण केलेले आहेत, साठ पासष्ट वर्ष त्यांनी राजकारणामध्ये घालवलेले आहेत, त्यांना आपल्याला कमी लेखून समजा समजायची काही गरजच नाहीये. पण मी सांगतो, जसं अं, खासदार प्रणितीताई शिंदे आहेत, हे तर एवढ्या म्हणजे मोदी लाट एवढे सगळीकडं अं, भाजप भाजप असताना सुद्धा इथं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस आलेला आहे खासदारकीला. खरंच सांगतो मी, अ, शिंदे साहेबाला कमी लेखून चालणार नाही. का? कारण की शिंदे साहेब म्हणजे ना कंखर असं म्हणून अ, राजकारणातला कंखरा म्हणून असं ओळखलं जात आहे. आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबाचा काय निर्णय आहे ते आपण जाणूनच घेणार आहे. शिंदे साहेब अजून आता सोलापूरमध्ये नाहीत, ते आले की आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. पण ते जे खरं काय ते आपल्याला सांगणार नाही, पण त्यांचा एक जे विचार आहे आणि विजन आहे ते कधीही सांगत नसतात. आपण आता चेतन भाऊच्या कार्यालयात आलेलो आहे, बघा तुम्ही या इकडं, या चंदन या.
शिंदे साहेब म्हणजे हे बघा, हे अं, चेतन भाऊचं कार्यालय आहे आणि इथं सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटी चेतन भाऊ नरोटे ह्यांचं बोर्ड लागलेला आहे. खाली शिंदे साहेब आहेत, वरती सगळे, म्हणजे कोण नाही, सगळ्यांना सांगितलंय तुम्ही इकडे यायचं नाही, आपल्या आपल्या प्रभागामध्ये आपण काम करत राहायचं आणि नागरिकांना सांगायचं. आपण काँग्रेसला कमी लेखून चालणार नाही का? कारण की काँग्रेसची ही महानगरपालिकेमध्ये सत्ता होती आणि आता नसल्या म्हणून काय झालं, पण जे खरोखर काँग्रेसच्या अं, कार्यकर्ते आहेत ते अजूनही काँग्रेसला विसरत नाहीत आणि काँग्रेसची वलाई आपल्या सोलापूर शहरामध्ये आहे. आता आपण बघताय की एम I एमचे जे फारुख शाब्दी आहेत ते राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. म्हणजे कुठं तर कुठं काय तर घडा लागलंय. काँग्रेस गप बसली म्हणजे असं नाही, काँग्रेस स्विंग मध्ये आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया आपण ही ही स्विंग कशी असणार आहे. इकडं सातलिंग शेटगार आहेत, त्यांचं कार्यालय आहे, इथं सुद्धा शांत आहे. हे जे ते आपल्या आपल्या भागामध्ये काम करत आहेत, आपल्या आपल्या प्रभागामध्ये काम करत आहेत. अजून इकडे या, इकडे या, इकडे या. हो का, हे गणेश डोंगरेचं ऑफिस आहे. चंदन दाखवा इकडं, चंदन चंदन इकडं दाखवा. हे जाधवचं आहे, हे भोसलेचं आहे आणि इकडं चंदन इकडे या. हे उमेशरावचं आहे, हे टेकाळेचं आहे. म्हणजे हे लोक आपल्या आपल्या प्रभागामध्ये काम करायला लागलेत आणि काँग्रेसनी एक पंधरा वीस तिकीटं जाहीर केलेले आहेत. जे तीस तिकीटं राहिलेले आहेत ते खरोखर निर्णायक असतील मला असं वाटतंय. मी तर सांगतो, काँग्रेस शांत बसलेली नाही, ते कासवासारखं काम करायला लागलेले आहे. आपण बघतोय आता शिवसेनेची आपण सगळी माहिती काढली, त्यांची युती होणार नाही, आपल्याला सांगितलं पहिलाच यांची काय युती होणार नाही. पण जसं शिवसेनेचं सांगितलंय राहुल रणदिवेने, जसं काँग्रेसचं बी सांगायला लागलंय की काँग्रेस गप्प बसलेली नाही. का? कारण की काँग्रेस स्विंग मध्ये आहे. शिंदे साहेब म्हणजे कंखर आहेत, कंखर, राजकार राजकारणातले कंखर आहेत. त्यांना बाप म्हणून, बाप माणूस म्हणून ओळखलं जातं. जसं शरद पवारला पवारांना बाप माणूस म्हणून ओळखलं जातं, तसं सुशील कुमार शिंदे शिंदे साहेबांना सोलापूर शहराचे बाप म्हणले म्हणून मानले जातं. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया खासदार प्रणितीताई शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांची चमत्कारी दिसणार म्हणजे दिसणार. बघूया. मी राहुल रणदिवेस, चंदन बल्लू, सोलापूर न्यूज.